संजय गांधी निराधार योजना व इतर ज्या योजना आहेत म्हणजे इतर निराधार ज्या योजना आहेत या सर्व योजनांच्या संदर्भात आपल्याला सर्वांना माहिती आहे की नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण अजून बाकी आहे आणि या हप्त्याच्या संदर्भात जो निधी लागणार आहे त्या निधीला परत त्या संदर्भात पुन्हा एकदा एक नवीन जी आर आज रोजी आलेला आहे. सविस्तर त्या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे ते संपूर्ण सांगणारच आहे, पण तत्पूर्वी या हप्त्याचं म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचं कोणत्या योजनेच्या संदर्भात ज्या निराधार योजना आहेत तर त्या योजनेच्या संदर्भात नोव्हेंबरचा हप्ता जो पेंडिंग होता सहा तारखेच्या आतच नियमाने खरं जर पाहिलं आपण तर आतापर्यंत आपल्याला ॲज युज्युअल मिळत असतो, पण यावेळेस तो मिळाला नाही. आणि त्या संदर्भातच जो नवीन जो जी आर आलेला आहे, ज्या जी आरद्वारे ज्या ला या योजनेसाठी म्हणजे निराधार योजनेसाठी लागणारं जे मानधन आहे त्या संदर्भात निधीला परत मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच जे आहे एकंदरीत आता या योजनेच्या वितरण प्रक्रियेला जे आहे फास्ट गती येऊ शकते आणि त्या संदर्भात ही चांगली अपडेट आहे. बघा, नवीन जी आर आलेला आहे निधीच्या संदर्भात आणि नोव्हेंबरच्या निधीला जे आहे एकंदरीत या जी आरमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. तारीख सहित दाखवतो बघा, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बघा, सामाजिक व न्याय विभाग या विभागाच्या द्वारेच हा ही योजना राबवल्या जाते आणि याच योजनेचा तो जी आर आहे. आणि यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे बघा कोणत्या महिन्याच्या संदर्भात त्यांनी या निधीला मंजुरी दिलेली आहे तेही यामध्येच सांगितलेलं आहे, ते मी दाखवतो बघा तुम्हाला इथे. हे बघा, अगदी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. बघा काय लिहिलेलं आहे की पोर्टल मार्फत बँक खात्यात जमा करायचे आहे, त्या अनुषंगाने मंजुरी मंजू बघा मंजूर तरतुदीतून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे दोन हजार पंचवीस, पण महिना कोणता, माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे नोव्हेंबर महिन्याचं जे आहे वितरण करण्यासाठी जे आहे अनु जे काही निधी लागणार आहे तो तो निधी जो आहे मंजुरी त्याला परत एकदा त्यासाठी एक जी आर आलेला आहे. आणि यामधून एक गोष्ट क्लिअर व्हायला पाहिजे की आता इथून पुढे जे आहे या ज्या निराधार योजना आहेत ह्या ज्या निराधार योजना आहेत तर यांचं जे काही आता वितरण होणार आहे तर त्या वितरणाला गती येणार आहे आणि ते वितरण हे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये पण होऊ शकतं. उद्याच होईल का तर त्या संदर्भात वेबसाईटवर त्यांचा एक मेसेज येत असतो, तो आल्याच्या नंतर परत तुम्हाला अपडेट देईलच मी. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्याच होईल का यावर तरी म्हणजे उद्या होईल इतक्या लवकरच होईल म्हणजे आज जी आर आला आणि उद्याच वितरण होईल असं तरी शक्यतो होणार नाही, परंतु एक दोन दिवसा मात्र एक दोन दिवसामध्ये मात्र नक्की या योजनेचं वितरण होईल. अशा संदर्भात हा सविस्तर जी आर आहे. आता एवढं आपण याच्यामध्ये वेळ घालणार नाही. महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर मी तुम्हाला तो दाखवलेला आहे, तो म्हणजे काय की आता सध्या या निराधार योजनेच्या संदर्भात नवीन निधीला मंजुरी देण्यासंदर्भात एक अकरा नोव्हेंबर रोजी सामाजिक व न्याय विभागाने एक जी आर काढण्यात आलेला आहे आणि त्याद्वारे एकंदरीत या निराधार योजनेचा जो मार्ग आहे म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा तर तो आता मोकळा होईल अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जेव्हा या योजनेचं वितरण सुरू होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.